आपल्या भागाचा विकास हाच आमचा दृष्टिकोन, माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांचं प्रतिपादन. राजकारण व समाजकारणात काम करत असताना आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हाच आमचा दृष्टिकोन कायम असल्याचं प्रतिपादन लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धिरज विलासराव देशमुख यांनी केले. लातूर तालुक्यातील बोरगाव काळे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने सतीश काळे व त्यांच्या सहकारी सदस्यांनी एक हजार पाचशे केसर आंबा झाडे वाटप, शेतकरी महिला मेळावा व सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल धिरज विलासराव देशमुख यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी रीड लातूरच्या संस्थापक सौ दीपशिखा धिरज देशमुख, कुमारी दिव्याना देशमुख, चिरंजीव वंश देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाजार समिती सभापती जगदीश बावणे, मांजरा कारखाना व्हाईस चेअरमॅन अशोकराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य धनंजय देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संतोष देशमुख, एकवीस शुगरचे विजय देशमुख, माजी व्हाईस चेअरमॅन रवी काळे, तालुका काँग्रेस अध्यक्ष सुभाष घोडके, जिल्हा बँक संचालिका स्वयंप्रभा पाटील, सपना किसवे, राजकुमार पाटील, कैलास पाटील, लक्ष्मण पाटील, तुकाराम पाटील, श्रीकृष्ण काळे, रणजित पाटील, अनंत बारबोले, तात्या पालकर, अनिल पाटील, नवनाथ काळे, मदन भिसे, लतिका सुभाष देशमुख, लता रमेश देशमुख, डॉक्टर बालाजी वाघमारे, डॉक्टर दिनेश नवगिरे, सचिन सूर्यवंशी, अनिता दीपक काळे, छाया बच्चे, साहेब देशमुख, सतीश काळे, प्रशांत देशमुख, कैलास काळे, सुनील पाटील, बबन काळे, रमेश मोरे, मैनुद्दीन सय्यद, भगवान देशमुख, रेखा पिंपरे, रमाकांत आदमाने, वीरसेन भोसले, शंकर घोडके, प्रमोद देशमुख, गणी सय्यद, ज्योतिराम ढोले, हनुमंत काळे, दिलीप शिंदे, पांडुरंग पाटील, जयपाल देशमुख, अमोल दिडे, लक्ष्मण शिंदे, भैरवनाथ झाडके, दत्ता शिंदे, चंदू शिंदे तसेच पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.